अवधूत चिंतना श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ. मी शीतल तुमच्या सगळ्यांचं आपल्या चॅनलमध्ये स्वागत करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. मंडळींनो, आपण मागच्या तीन दिवसापासून पाहतो आहोत की श्री स्वामी समर्थ पुण्यतिथी सप्ताह काळ लवकरच सुरू होणार आहे. म्हणजेच येत्या तीस एप्रिल दोन हजार चोवीस मंगळवार आहे, त्या दिवशी ते सहा मे दोन हजार चोवीस म्हणजेच आपला सहा मे तारखे सहा मेला सोमवार आलेला आहे. असा आपला हा सात दिवसीय अखंड नाम जप यज्ञ सप्ताह गुरुचरित्र पारायणाचा सप्ताह काळ सुरू होणार आहे. अतिशय महत्त्वपूर्ण सप्ताह काळ आहे. आपण म्हणजे म्हणतो ना की दत्त जयंतीनंतर सहा महिने आपण या सप्ताहाची वाट बघत असतो. तसं तर आपण अधीमध्ये घरच्या घरी सुद्धा आपण गुरुचरित्र पारायण करू शकतो, पण केंद्रामध्ये जी ऊर्जा असते, केंद्रामध्ये सामूहिकरित्या जे पारायण करण्यामध्ये जी काही आनंद असतो, जी काही म्हणजे म्हणतात ना, जी काही आपल्याला पुण्यफल प्राप्त होतं, ते घरी एक पारायण घरी आपल्या बसून एकट्याने पारायण करण्यामध्ये तेवढं प्राप्त होत नाही. असं म्हणतात की बा आपण घरी जर बसून गुरुचरित्र पारायण केलं तर ते एक गुरुचरित्र ग्रंथाचंच पुण्यफळ आपल्याला प्राप्त होतं. पण आपण जर केंद्रामध्ये मठामध्ये सामूहिकरित्या जर गुरुचरित्र ग्रंथाचं पारायण केलं सप्ताह काळामध्ये, तर समजा दोनशे बसले आहेत, तीनशे सेवेकरी बसले आहेत पारायणाला, त्या सगळ्या तीनशे सेवेकऱ्यांचं पुण्यफळ तुम्हाला एकट्याला प्राप्त होत असतं. त्याच्यामुळे सांगते की सामूहिकरित्या सेवेला जास्त महत्त्व द्या. खूपच अडचण आहे, खूपच समस्या आहे की नाही जमत आहे केंद्रात जायला, तर तुम्ही घरच्या घरी सुद्धा करू शकता. पण आता खूप जणांचा असा पण प्रश्न येईल की ताई सप्ताहाकाळ तुम्ही सांगितला, श्री स्वामी समर्थ पुण्यतिथी सप्ताहकाळ सांगितला, माहिती सांगितली की गुरुचरित्र पारायण कसं करायचं, त्याचे नियम काय आहेत, अटी काय आहेत. कालच्या व्हिडिओमध्ये पण मी तुम्हाला गुरुचरित्र पारायण घरच्या घरी करणार असाल तर पारायणाची मांडणी कशी करायची आहे साध्या सोप्या पद्धतीने, किंवा नैवेद्य काय दाखवायचा आहे रोजच्या रोज आपल्याला सात दिवस, तो पण व्हिडिओ चॅनलवरती आलेला आहे, तुम्ही चेकआउट करू शकता. पण त्याचबरोबर आता तुम्ही म्हणताल की ताई आम्हाला इच्छा आहे श्री स्वामी समर्थ पुण्यतिथी सप्ताह काळामध्ये सहभाग घेण्याची किंवा घरच्या घरी तरी पारायण करण्याची, पण आमच्या घरामध्ये सुतक आहे, विटाळ चालू आहे, किंवा मला मासिक धर्म त्या काळामध्ये येणार आहे, किंवा ताई जॉब आहे, सकाळी जातो संध्याकाळी येतो, त्याच्यामुळे आम्हाला जमणार नाही, सुट्ट्या घेणं शक्य नाही, पण आम्हाला गुरुचरित्र पारायणामध्ये म्हणजे गुरुचरित्र पारायण करण्याची इच्छा आहे, पण सात दिवस आम्हाला तेवढं शक्य होणार नाही, तेवढे ते नियम आहेत, ते नियम ठरवून आम्हाला ते करणं शक्य होणार नाही, पण आमची खूप मनापासून इच्छा आहे श्री गुरुचरित्र ग्रंथाचं पारायण करण्याची. तर त्यांच्यासाठी आजचा हा व्हिडिओ अतिशय महत्त्वपूर्ण आहे. ज्यांना कोणाला सात दिवसे गुरुचरित्र पारायण करायला जमणार नाही आहे त्यांच्यासाठी अतिशय महत्त्वपूर्ण हा व्हिडिओ असणार आहे. त्यासाठी नक्कीच शेवटपर्यंत बघा. त्यासाठीच आपण आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत, तुम्हाला थंबनेलवरून तर कळालं असेलच की तीन दिवसीय गुरुचरित्र पारायण कसं करता येईल, त्याचे काय नियम आहेत आणि आपल्याला किती तीन दिवसामध्ये किती ते किती अध्याय वाचायचे असतात, त्या आजच्या व्हिडिओमध्ये संपूर्ण माहिती तुम्हाला मिळणार आहे. पण त्याचबरोबर ज्यांना मी सांगेल की ज्यांना खरंच खूपच गरज आहे की मग सात दिवस तुम्हाला नाहीच जमत आहे, त्यांनी फक्त तीन दिवसीय गुरुचरित्र ग्रंथाचं पारायण करायचं आहे. तर ज्या किंवा ज्यांना शक्य आहे त्यांनी त्या सात दिवसाचंच करा, कारण की सात दिवसीय गुरुचरित्र पारायण करायला खूप सोपं आहे. कारण की आपल्याला रोजचेच अध्याय वाचायला दीड ते दोन तास, अडीच तास लागतात. म्हणजे तुम्ही विचार करा, तीन दिवसाचं गुरुचरित्र ग्रंथाचं पारायण करायचं असेल तर किती तास आपल्याला बसावं लागेल. त्यासाठी मनाची पूर्ण तयारी पाहिजे, जिद्द पाहिजे, एकाग्रता पाहिजे आणि श्रद्धा पाहिजे मनामध्ये. त्याच्यामुळे सांगते की सात दिवसीय जर करता येत असेल तर अतिशय उत्तम, सात दिवसीयच पारायण करा. त्यासाठी तो सात दिवसाचा सप्ताह काळ दिलेला असतो, जेणेकरून कुठल्याही सेवेकराला, कारण की कसं आहे, आपण सांसारिक माणसं आहोत, सांसारिक आपण स्त्रिया आहोत, आपल्याला पारायण करून इतर कामे पण करायची आहेत. जरी पुरुष मंडळी त्यांना सुद्धा कामावरती जायचं आहे, इतर गोष्टींची पण त्यांना कामे करायची असतात. त्याच्यामुळे आपल्याला जर तुम्हाला शक्यच असेल, आवर्जून सांगेल की सात दिवसाचंच करा. पण ज्यांना कोणाला इच्छा आहे की तीन दिवसीय गुरुचरित्र पारायण करायचं आहे त्यांच्यासाठी हा व्हिडिओ असणार आहे. आजचा अतिशय महत्त्वपूर्ण व्हिडिओ आहे, त्यासाठी नक्कीच व्हिडिओ पूर्ण बघा, स्किप न करता बघा आणि जास्तीत जास्त शेअर करा ज्यांना कोणाला तीन दिवसीय गुरुचरित्र पारायण करायचं असेल त्यांच्यासाठी. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. मंडळींनो, तुम्हाला माहिती आहे की ज्यांना सात दिवसाचं गुरुचरित्र पारायण करायला जमणार नाही आहे त्यांनी तीन दिवसीय गुरुचरित्र पारायण करावं. आता सर्वप्रथम श्री स्वामी समर्थ पुण्यतिथी सप्ताह काळ कधी सुरू होणार आहे? तीस एप्रिल दोन हजार चोवीस, म्हणजे त्या दिवशी आलेला आहे मंगळवार. मंगळवारपासून हा सप्ताह काळ सुरू होईल. तो सहा मे दोन हजार चोवीस म्हणजे सोमवारी हा सप्ताह काळ संपून जाईल. त्या दिवशी श्री स्वामी समर्थ पुण्यतिथी आहे, त्या दिवशी आपली समाप्ती होऊन जाईल. उद्यापन पण त्या दिवशी करायचं असतं आपल्याला. तर त्याचबरोबर आता मी एक सांगेल की आता तुम्ही म्हणताल की जे काही नियम आहेत सात दिवसीय पारायण करण्याचे, तेच नियम या तीन दिवसीय गुरुचरित्र ग्रंथाच्या पारायणाला सुद्धा लागू पडणार आहेत. म्हणजेच मांसाहार वर्ज्य करणे, परान्न वर्ज्य करणे, ब्रह्मचर्याचं पालन करणे, घरामध्ये विटाळ सुद्धा काही असेल तर तेच तिचं लक्ष ठेवणे, घरामध्ये पवित्रता ठेवणे, स्वच्छ घर ठेवणे, त्याचबरोबर आपल्या आईच्या म्हणजे घरातले जे व्यक्ती आहेत त्यांच्याच हातचं जेवण खाणे आणि गादीवर झोपणे, गादीवर झोपणे टाळायचं आहे, सोफ्यावर बसणं टाळायचं आहे, चटईवर म्हणजे जिथे आपण ग्रंथाची मांडणी केली आहे देवघरामध्येच आपल्याला पारायणाच्या जवळच आपल्याला चटई टाकून झोपायचं आहे. ह्या सगळ्या गोष्टी आपल्याला पाळायच्या आहेत. त्याचबरोबर एक धान्य खाणे हे सुद्धा तीन दिवसीय गुरुचरित्र पारायणाला लागू पडतात नियम. असं नाही की सात दिवसाचे वेगळे नियम आहेत आणि तीन दिवसाचे वेगळे नाही. ते श्री गुरुचरित्र हा ग्रंथ अतिशय पवित्र आहे. त्याच्या प्रत्येक शब्दा शब्दामध्ये अमृतकण सामावलेला आहे आणि त्या ग्रंथामध्ये आपल्याला तुम्हाला सांगितल्याप्रमाणे श्रीपाद श्रीवल्लभ आणि श्री नृसिंह सरस्वती यांच्या गुरु शिष्यांचं नातं सांगितलेलं आहे. त्याच्यामुळे आपल्याला अतिशय म्हणजे घरामध्ये श्री गुरुदेव दत्त आपल्या म्हणतात ना की तुम्ही सात दिवसाचं करा, तीन दिवसाचं करा, जिथे वाचणार आहात तिथे सूक्ष्म स्वरूपात दत्त महाराज हे तिथे येतात पारायण ऐकण्यासाठी. त्याच्यामुळे सगळे नियम कटाक्षाने पाळूनच आपल्याला ते पारायण कंप्लीट करायचं आहे, त्यामुळे जेणेकरून त्याचं पुण्यफळ तुम्हाला प्राप्त होईल. जर तुम्ही नियम नाही पाळले तर त्याचं काहीच पुण्यफळ प्राप्त होणार नाही तुम्हाला.
जर तुम्हाला नाहीच पाळणं म्हणजे नियम तुम्हाला सांभाळणं शक्य होतच नाही आहे तर उगाच वाचायचं म्हणून वाचायचं किंवा नियमांचं उल्लंघन करायचं असेल होणार असेल तर तुम्ही खरंच पारायणाला बसू नका. त्या त्या त्याऐवजी तुम्ही सात दिवस श्री स्वामी चरित्र सारामृताचं तुम्ही पठण करा, इतर कुठल्या सेवा असेल त्या सेवा करा. पण ही श्री गुरुचरित्र ग्रंथ अतिशय पवित्र आहे, त्याच्यामध्ये दत्तभ्रांचा वास आहे, त्याच्यामुळे तुम्ही खरंच सांगेल की शक्य असेल, जमत असेल तरच या पारायणाला सहभाग घ्या, अदरवाईज राहू द्या. आता तुम्हाला सांगितलं की नियम तेच लागू पडणार आहे. आता तुम्हाला तीन दिवसाचं गुरुचरित्र पारायण कसं सुरुवात करायची आहे, कोणत्या दिवशी सुरुवात करायची आहे, समाप्ती कधी करायची आहे ते सांगते. आता तुम्हाला माहिती आहे की तीस एप्रिलला पारायण सुरू होईल, पहिला दिवस त्या दिवशी असेल आणि आपली सहा मे दोन हजार चोवीस या दिवशी समाप्ती आहे. तर आपल्याला तुम्हाला सांगितल्याप्रमाणे आपलं तीन दिवसीय पारायण करायचं आहे. समाप्ती आपली श्री स्वामी समर्थ पुण्यतिथीच्या दिवशीच आली पाहिजे. जशी सात दिवसाची होते तशी समाप्ती आपल्याला पुण्यतिथीच्या दिवशीच आली पाहिजे. त्यासाठी तुम्हाला चार तारखेला म्हणजे चार मे, पाच मे आणि सहा मे हे तीन दिवस तुम्हाला तीन दिवसीय गुरुचरित्र पारायण करता येईल. म्हणजे शनिवार, रविवार आणि सोमवार हे तीन दिवस तुम्हाला पारायणासाठी तीन दिवसाचं गुरुचरित्र पारायण करायला जमणार आहे. त्यामुळे आवर्जून तुम्हाला चार, पाच, सहा या तीन दिवसाचंच पारायण करायचं आहे. आता जसं आपण सात दिवसीय गुरुचरित्र पारायणाच्या वेळेस जसं आपण आदल्या दिवशी आपण स्वामींना नारळ ठेवतो, पारायणामध्ये कुठलं निर्विघ्न म्हणजे निर्विघ्नपणे पार पडावं आपल्या हातून, त्यामुळे आपण नारळ ठेवतो, खडीसाखर ठेवतो स्वामींना, त्याचबरोबर चार कुत्रे एका गाईला घास ठेवतो आणि त्याचबरोबर आपण संकल्प सुद्धा करत असतो त्या आणि इच्छा व्यक्त करत असतो. तर त्यासाठी ते सुद्धा नियम आपले जसे सात दिवसासाठी आहेत तसेच आपले ह्या तीन दिवसीय गुरुचरित्र पारायणाला सुद्धा लागू पडणार आहेत. म्हणजे तुम्ही चार, पाच, सहा तीन दिवसीय गुरुचरित्र पारायण करणार आहात तर तुम्हाला तीन तारखेला म्हणजे तीन मेला तुम्हाला ह्या सगळ्या गोष्टी करायच्या आहेत. म्हणजे स्वामींना नारळ खडीसाखर ठेवणे आणि स्वामींना विनंती करणे की माझं जे तीन दिवसीय गुरुचरित्र पारायण आहे ते निर्विघ्नपणे माझ्याकडून पार करून घ्या आणि त्याच्यामुळे कुठलाही अडथळा नका येऊ देऊ. दुसरी गोष्ट, चार कुत्रे एक गाईला पण नैवेद्य, छोटे छोटे चपात्या त्या आपल्याला दिवसभरामध्ये बाजूला काढून ठेवायच्या आहे पटांगणामध्ये किंवा त्यांनी खाल्ल्या तरी चालतील. ही गोष्ट पण आपल्याला तीन तारखेला करायची आहे. त्याचबरोबर संकल्प वाचण्याच्या अगोदर आपला संकल्प करायचा तो तीन तारखेलाच करायचा आहे. जे काही तुमचा संकल्प आहे, आहे नाव गोत्र सांगायचं, हातामध्ये पाणी अक्षदा घेऊन हळद कुंकू टाकून आणि स्वामींच्या अधिष्ठानासमोर बसायचं आहे, धूपदीप लावायचा आहे, नाव सांगा, गोत्र सांगा स्वामींना, मी स्वामी मी मा मी स्वामींचा सेवेकरी, तुमचं नाव गोत्र, तुमची जी काही इच्छा आहे, जी काही इच्छा आहे ती मनसोक्त स्वामींना सांगा, दत्तप्रभूंना सांगा आणि सांगा की मी त्यासाठी तीन दिवसीय गुरुचरित्र ग्रंथाचं पारायण करतो आहे, ते माझ्याकडून तुम्ही करून घ्या. मी करणार आहे असं म्हणायचं नाही, माझ्याकडे ते पारा माझ्याकडून ते पारायण तुम्ही करून घ्या निर्विघ्नपणे असं म्हणायचं आहे आणि संकल्प सोडायचा आहे. आणि त्यानंतर आपल्याला तुम्ही जर मी सांगेल आता तुम्हाला सांगेल की आता तुम्हाला तीन दिवस गुरुचरित्र पारायण करायचं आहे तर सगळ्यात महत्त्वाची गोष्ट तुमच्यामध्ये स्टॅमिना पाहिजे बसण्याचा. खूप हा सगळ्यात मोठा पॉईंट आहे, कारण की तुम्हाला सांगितल्याप्रमाणे सात दिवस आपण ज्यावेळेस वाचतो त्यावेळेस प्रत्येक दिवशी आपल्याला दोन ते अडीच तास लागतात. तर विचार करा तीन दिवसाच्या गुरुचरित्र पारायण पूर्ण करण्यासाठी आपल्याला किती तास बसावं लागेल. त्यासाठी सांगेल की आधी आपला स्टॅमिना पाहिजे बसण्याचा.
कुठल्याही प्रकारे आपल्या प्र-, मन विचलित झालं नाही पाहिजे, कारण की मन हे चंचल आहे, कुठल्या कुठे जाऊन येईल ते पण सांगता येत नाही. त्यामुळे मन चंचल नाही झालं पाहिजे, एकाग्रता पाहिजे, श्रद्धा पाहिजे. त्यासाठी सांगेल की तीन दिवसाचं पारायण करायच्या आधी विचार करा की आपला तेवढा स्टॅमिना आहे का, कारण की आपल्याला, अ, तीन दिवसामध्ये सहा ते सात तास कंटिन्यू बसून ते पारायण ते एवढे ते अध्याय पूर्ण करायचे असतात. म्हणून सांगते की जर तुमच्यामध्ये खरंच इच्छाशक्ती आहे की तीन दिवस गुरुचरित्र पारायण मी करू शकतो, एवढे तास बसून सहा ते सात तास बसून कंटिन्यू, तरच या पारायणाला तुम्ही बसू श-, बसण्याची म्हणजे, अ, तयारी ठेवा, नाहीतर सात दिवसाचं गुरुचरित्र पारायण करा सरळ सरळ, असं सांगेल तुम्हाला. तर आता तुम्हाला सांगेल की ब्रह्ममुहूर्तापासून तुम्ही वाचायला सुरुवात करा, कारण की ब्रह्ममुहूर्तापेक्षा अतिशय शुभ वेळ कुठलीच नाही. एकाग्रता, प्रसन्नता आणि आपले ब-, आपले गुरु आणि आपण आपल्यामध्ये जे काही नातं आहे ते तेच वेळेस ब्रह्ममुहूर्तावरतीच जागृत होत असतं. आणि जसजसा सूर्य चढतो तसतसा आपल्यामध्ये आळसपणा येत जातो. त्याच्यामुळेच ब्रह्ममुहूर्तालाच आपल्याला पहाटे तीन ते दुपारी चार पर्यंत तुम्ही वाचन करू शकता. फक्त दुपारी बारा ते साडेबारा ही वेळ सोडायची आहे, ती दत्त महाराजांच्या भिक्षेची वेळ असते. तर तुम्ही काय करायचं आहे, आदल्या दिवशी सकाळी, आदल्या दिवशी रात्री तुम्ही मांडणी करून ठेवा तीन तारखेलाच. चार तारखेला ब्रह्ममुहूर्तावर तीन वाजता उठा, चार वाजता उठा आणि आधीच तुमच्या मनामध्ये मी सांगितल्याप्रमाणे तुम्हाला म्हणजे तेवढा स्टॅमिना पाहिजे की बा तुम्ही तेवढ्या वेळ बसणार आहात सहा ते सात तास. तर तुम्ही चारला, तीनला, पाचला सुरू केले, तुमचं दुपारी बारा वाजेपर्यंत आरामात तुमचे, अ, पहिल्या दिवसाचे जे अध्याय आहेत ते पूर्ण होतील. आणि बारा ते साडेबारा तुम्हाला थांबायचं आहे, त्यावेळेस वाचन करायचं नाही. परत तुमचे जे काही थोडेसे उरले असतील ते तुम्ही एक ते तीन ते चारच्या दरम्यान तुम्ही वाचून घेऊ शकता, पण दुपारी चारच्या नंतर वाचन करायचं नाही, बिलकुल नाही. त्याच्या आधीच आपले अध्याय पहिल्या दिवसाचे कसे पूर्ण होतील ते बघायचं आहे. आधी सांगते आहे, आ, क-, घरातल्या ज्या काही स्त्रिया आहेत त्यांना मला नाही वाटत की शक्य होईल तीन दिवसे पारायण करणं. जर तुमच्या घरामध्ये दुसऱ्या कोणी व्यक्ती आहे जे तुमची कामं करू शकतील तीन दिवस तरी, तर नक्कीच तुम्ही आवर्जून तीन दिवस गुरुचरित्र पारायण करा. पण तुम्ही एकट्याच आहात, लहान मुलं आहेत, बाकीचे काम आहेत. आधी सांगते की पारायण करताना मध्ये उठता येत नाही, बोलता येत नाही, काहीच करता येत नाही. हां, सहा ते सात ब-, तास बसून तुम्हाला वाचन करायचं, तुम्ही जागच्या जागी उभं राहू शकता, थोडे पाय तुम्ही स्ट्रेट करू शकता, पाय मोकळे करू शकता, पण जागेवरच आणि लगेच खाली तुम्हाला तिथे थोडा वेळ बसायचं आहे. पण आपल्याला वेळेतच एक पहिल्या दिवसाचे जे काही अध्याय ते त्या दिवशीच पूर्ण झाले पाहिजे आणि दुसऱ्या दिवसाचे जे अध्याय ते दुसऱ्या दिवशीच पूर्ण झाले पाहिजेत. म्हणून आधीच सांगते की मनामध्ये एवढी इच्छाशक्ती ठेवा की मला तीन दिवसाचं पारायण पूर्णच करायचं आहे, तेवढे अध्याय तेवढे संपवायचेच आहेत. त्यासाठी सांगेल वाढेल सुट्ट्या घ्या तीन दिवस तरी चालेल आणि स्वामी महाराज दत्त महाराज विश्वास ठेवा, ते तुमच्याकडून नक्कीच पूर्ण करून घेतील, तेवढी शक्ती ते आपल्याला देतात तीन दिवस आपल्याला. आता तुम्हाला एक दुसरी गोष्ट सांगेल, पहिलं तर सांगितलं की सहा ते सात तास बसावं लागेल. पहाटे तीन ते तुम्ही बारा बाराच्या आधी म्हणजे साडे अकरापर्यंत तुम्ही वाचन करू शकता. सा-, नंतर बारा ते सा-, साडेबारा सोडून द्यायचं आहे, एक ते चार पर्यंत तुम्ही नंतर पुढचे अध्याय वाचू शकता.
असं करू शकता. आता हे वाचन करत असताना तुम्हाला जर समजा बाथरूमला जायचं असेल किंवा तुम्हाला थोडंफार फ्रेश व्हायचं असेल तर तुम्ही काय करायचं आहे आधीच सांगते तुम्हाला. थोडं वाचन जर खूप अर्जंट आहे तर तुम्हाला सांगेल की थोडंसं वाचन तिथे थांबवायचं आहे, दत्तप्रभूंना विनंती करायची आहे आणि तुम्ही तिथून उठायचं आहे. तुमचं जे काही तुमचं जे काही सुचिरभूत व्हायचं सुचिरभूत होऊन यायचं आहे. पाय धुवायचे, हातापायावर पाणी घ्यायचं आहे स्वच्छ आणि हातपाय पुसूनच तुम्हाला ते परत आसनावरती यायचं आहे, गोमूत्र शिंपडायचं आहे आणि परत वाचनाला सुरुवात करायची आहे. जर तुम्हाला सुचिरभूत व्हायला जायचं असेल, बाथरूमला वगैरे जायचं असेल तरच सांगते आहे. जर मध्येच तहान लागली असेल, सहा तास बसायचं तर आधीच पाणी वगैरे घेऊन सोबत बसायचं आहे, त्याच्यासाठी उठायचं नाही. फोनवर बोलणे, कोणाला बोलणे, इतर गोष्टी करणे, मध्येच विनाकारण उठणे या गोष्टी करायच्या नाही. नियमांचं उल्लंघन करू नका, आधीच सांगते आहे. त्यानंतरचा नियम आहे तो म्हणजे आता या तीन दिवसामध्ये किती किती अध्याय वाचायचे आहेत आपल्याला तीन दिवस. तर पहिल्या दिवशी आपल्याला म्हणजे त्रेपन्न अध्यायाची ही पोथी असते श्री गुरुचरित्र ग्रंथ, सगळ्यांना माहिती आहे. तर आधी सांगेल की तुम्हाला पहिल्या दिवशी तुम्हाला म्हणजे चार तारखेला चार मेला तुम्हाला एक ते बावीस अध्याय वाचायचे आहेत. किती? एक ते बावीस. नंतर तुम्हाला पाच तारखेला म्हणजे पाच मे रविवार या दिवशी तुम्हाला तेवीस ते तेहतीस अध्याय वाचायचे आहेत, तेवीस ते तेहतीस. त्यानंतर तुम्हाला सहा तारखेला ज्या दिवशी पुण्यतिथी सप्ताह आहे त्या दिवशी तुम्हाला काय करायचं, त्या दिवशी तुम्हाला तुम्हाला जे काही उरलेले अध्याय आहेत म्हणजे चौतीस ते त्रेपन्न हे अध्याय वाचायचे आहेत. म्हणून सांगते की बसण्याची तयारी ठेवा, तरच इच्छा म्हणजे तेवढी इच्छाशक्ती असेल, बसण्याची स्टॅमिना असेल तरच तीन दिवस गुरुचरित्र पारायण करण्याची इच्छा व्यक्त करा स्वामींपुढे, दत्त दत्त महाराजांपुढे. नाहीतर तुम्ही सात दिवसाचं पारायण करा, सहा दिवसाचं पारायण नाहीच शक्य होते, तीन दिवसाचं पण एवढं तुम्हाला नियम ऐकल्यावरती नाही शक्य होते. सरळ सरळ इतर सेवा करा. सप्ताहामध्ये स्वामीचरित्र सारामृत आहे, याग आहेत, प्रहर सेवा आहेत, इतर सगळ्या सेवा करा तरीही चालेल, तरी सुद्धा तुम्हाला तेवढंच पुण्य प्राप्त होणार आहे. नाहीतर नाहीच काही शक्य झालं तर केंद्रामध्ये जाऊन जे पारायणाला बसले आहेत, तुमचं सुतक विटाळ सगळं झाल्यावरती केंद्रामध्ये जा, सुचिरभूत झाल्यावरती केंद्रामध्ये जा, जे कोणी पारायणाला बसले त्यांची सेवा करा, त्यांना काय लागतंय नाही लागतंय ते सगळं बघा आणि गाभारा झाडा <clears throat> गाभारा स्वच्छ करा, सेवेकरांसाठी मदत करा जी लागते ती गाभाऱ्यामध्ये, ती सुद्धा तेवढंच पुण्य तुम्हाला प्राप्त करून देणार आहे ती पण सेवा. त्याच्यामुळे असं नका समजू की पारायणाला नाही बसता आलं, सप्ताहामध्ये नाही बसता आलं त्याच्यामुळे यावर्षीचं पुण्य आपलं गेलं, असं नका समजू. का सप्ताहामध्ये तुम्ही केंद्रात जाऊन कुठली पण सेवा करा, त्याचं पुण्य तुम्हाला मिळणारच आहे. तर अशा प्रकारे तुम्हाला कळालं असेल की तीन दिवस गुरुचरित्र पारायण कसं करायचं आहे, काय नियम आहेत त्याचे, आणि तुम्हाला सांगितल्याप्रमाणे जे सात दिवस गुरुचरित्र ग्रंथाचे पारायण नियम आहेत तेच तीन दिवसीय गुरुचरित्र ग्रंथाच्या पारायण पण नियम आहेत. आता मी सांगेल की तुम्हाला तर ताई म्हणताल की तुम्ही सहा तारखेला आम्हाला चौतीस ते त्रेपन्न अध्याय पूर्ण करायचे आहेत, त्यासाठी पण तेवढाच वेळ आम्हाला लागेल. मग आम्हाला स्वामी पुण्यतिथीनिमित्त आम्हाला नैवेद्य साडेदहाच्या आरती दाखवायचं आहे किंवा इतर गोष्टी करायच्या तर कशा करणार आम्ही? तुम्हाला सांगेल की तुम्ही एक काम करा, चार पाच सहा असे तीन दिवसाचं तुम्ही करू शकता, नाहीतर सरळ तुम्ही तीन चार पाच असे पण तुम्ही तीन दिवसाचं गुरुचरित्र पारायण करू शकता, जेणेकरून सहा तारखेला तुम्हाला लवकर म्हणजे सहा तारखेला लवकर उठून तुमचं नैवेद्य होईल, सगळ्या गोष्टी तुमच्या होऊन जातील, तुम्हाला आरती वगैरे साडेदहाच्या टायमिंगला सगळ्या गोष्टी करता येतील. त्यासाठी हा पण पर्याय आहे.
कारण की तीन दिवस, कारण की जे कोणी सात दिवसाचं पारायण करतात त्यांचं पहाटे लवकर एक ते दोन घंट्यामध्ये होऊन जाईल, त्यांना साडेदहाची आरती, नैवेद्य सगळ्या गोष्टी करता येतील. पण तुम्ही तीन दिवसाचं पारायण करताय तर, तर तुम्हाला तिसऱ्या दिवशी सुद्धा खूप जास्त अध्याय वाचायचे आहेत. त्यासाठी तुम्हाला त्या दिवशी तुम्हाला ते सगळ्या तुमची चुका म्हणजे चुका होऊ शकतात, वेळ पुरणार नाही तुम्हाला नैवेद्य, आरती सगळ्या गोष्टी करायला. तर त्यासाठी सांगेल की तुम्ही तीन चार पाच असं पण करू शकता तीन दिवसीय पारायण, किंवा चार चार पाच सहा असं पण करू शकता, पुरुष मंडळी असतील त्यांना तर असं सांगेल. तर अशा प्रकारे नियमांचं पालन करा आणि नक्कीच सांगेल की अजूनही सांगेल परत, शक्य असेल, जमत असेल तरच तीन दिवसीय गुरुचरित्र ग्रंथाचं पारायण करा. आणि अजूनही सांगेल की एक दिवसीय गुरुचरित्र पारायण घरच्या घरी करू नका, त्याच्यासाठी ते, ते आपल्याला सांगितलेलं नाही आहे, ते फक्त तीर्थक्षेत्रीच आपण करू शकतो. त्यासाठीच आपल्याला फक्त तीन दिवसीय आणि सात दिवसाचं पारायण आपण घरामध्ये करू शकतो, हा नियमच आहे. तर अशा प्रकारे ही महत्त्वपूर्ण माहिती तुमच्यापर्यंत पोहोचवायची होती. व्हिडिओ आवडला असेल, नक्की माहिती आवडली असेल तर नक्कीच व्हिडिओ लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. श्री स्वामी समर्थ.